रेणुका यल्लमा देवीची यात्रा विक्रोळीत भक्तिभावाने जल्लोषात साजरी.
माझं नाव प्रियंका सुरेश नाईक आणि हे जे आपण पाठी मंदिर बघतोय हे रेणुका यल्लमाचं मंदिर आहे आणि हे नाईन्टी वन पासून इथे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं असं महत्त्व आहे की या मंदिरात कोणी येतं त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. आणि आता फेब्रुवारीमध्ये हे चार मंगळवार कंटिन्यू देवीची यात्रा असते आणि देवीला जो मानपान आहे, पुरणपोळी, ते ज्याची मनोकामना पूर्ण होते ते कोंबडे, बकरे हे सगळे इथे चढतात. आणि खरंच ही रेणुका यल्लमा आहे, ही नवसाला पावणारी आई.
आणि जसं या देवीचं मूळ स्थान अ, कुठे आहे?
या देवीचं मूळ स्थान आहे सौंदतीला आणि ही मूर्ती आता आम्ही गेल्या वर्षी तामिळनाडूवरून मागवली आहे. पहिले हे मंदिर छोटं होतं, जसं सगळ्या सर्वांना समजलं ह्याची प्रचिती, त्यामुळे सर्वांनी हे केलं आणि आपण आता हे मंदिर बांधलंय. गेल्या वर्षापासून मंदिराची हे झालंय आणि सर्व आता खूप प्र- यायला लागलेत लोक. आणि याचं मूळ स्थान आहे तेलंगणामध्ये निंगमपल्लीमध्ये. आता प्रत्येक भक्तांना निंगमपल्लीला जाता तर येणार नाही, त्यामुळे सर्वजण आपल्या विक्रोळीमध्ये यात्रा करायला येतात.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.